नमस्कार. उद्या एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते, पश्चिम महाराष्ट्र केसरी. ठिकाण असणार आहे सोमेश्वर नगर, करंजेपूल, तालुका बारामती, जिल्हा पुणे. या मैदानात एक नंबर बक्षीस आहे 1,10,000, दोन नंबरला 75,000, तर तीन नंबरला 50,000 असे हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान पार पडतं आहे. या मैदानात नक्कीच मित्रांनो आपल्याला मोठमोठे मारुती पाहताना दिसतील. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, या मैदानासाठी वेगा शेवट पंचमिंद केसरी सर्जा सर्जा सज्ज झाला आहे. सर्जा नाव म्हणल्यावर सर्जा पायरा कोण असेल हा सर्व सर्जाप्रेमींना प्रश्न पडला असेल. तर मित्रांनो, सर्जासोबत आपल्याला कारुंड एक्सप्रेस चिक्या किंवा किस्मत या दोन्हीपैकीच एक पायरा असणार आहे. मित्रांनो, नक्कीच आपल्याला 99.99% चिक्या आणि सर्जा पाहताना दिसतील आणि जर चिक्या नसणार तर किस्मत नक्कीच पाहताना दिसेल. मित्रांनो, तुमचं मत काय आहे? सर्जा आणि किस्मत पाहायला तर गाडीला स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्की सांगा. आणि सर्जा आणि चिक्या या गाडीला स्पीड कसं लागते हे सर्व महाराष्ट्रानं पाहिलंच. पेडगाव इंद केसरीला हा जोड पाहताना दिसला होता. सेमीला सुट्टा निकाल घेऊन सुद्धा गाडी फॉल झाल्यामुळे हा झाली होती. त्याचनंतर आता चौधरवाडीला 3 तारखेला मैदान पार पडलं. त्या मैदानात हा जोड पुन्हा एकदा आपल्याला पाहताना दिसला आणि एक नंबरचा मानकरी ठरला. तुफान स्पीड लागतं या जोडीला. तर नक्कीच उद्याच्या मैदानासाठी सर्जाला खूप खूप शुभेच्छा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा का नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.